या लाईव्ह पटापट आज एका महत्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत, ते म्हणजे उद्या पुण्याला होणारा सर्वात मोठा आंदोलन, खास करून अशा मुले ज्यांच्यामुळे या वर्षी पोलीस भरती निघाली, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, त्याची माहिती घेणार आहोत. ठीक आहे, चला पटापट लाईव्ह या, म्हणजे आपल्याला सर्व मुद्द्यांवरती चर्चा करता येईल. उद्या जवळपास पुण्यामध्ये सर्वात मोठा आंदोलन होणार आहे. मागणी एकच आहे, एक संधी या पोलीस भरतीला मिळावी. जे काही गृहमंत्र्याने शब्द दिला होता तो शब्द पाळला गेला पाहिजे, एक संधी मिळालीच पाहिजे. या संदर्भात सर्वात मोठा आंदोलन आयोजन केलेलं आहे पुणे या ठिकाणी, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. चला पटापटा लाईव्ह या आणि कमेंट्स पास करा. लक्षात ठेवा मित्रांनो, हा आंदोलन आज जरी यांच्यावरती आंदोलन करायची वेळ आलेली असेल, हीच वेळ कदाचित उद्या तुमच्यावरती सुद्धा येऊ शकते. मग या लोकांना सुद्धा आपण सपोर्ट केलंच पाहिजे. ठीक आहे, कारण आता जवळपास हे जे काही आंदोलन मुलं करतायत पोलीस भरती संदर्भात एक संधी मिळायला पाहिजे म्हणून, पाहू शकता तुम्ही, पुणे दिनांक अठरा जून सकाळी नऊ वाजता पुण्याला हे आंदोलन आहे. या संदर्भात महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून मुलं येणार आहेत, निघालेले आहेत. ठीक आहे, आता या लोकांना आंदोलन करायची गरज भासली कारण यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. आज मी हा जवळपास आठ महिन्यापासून सतत यांच्या संपर्कामध्ये आहे. यांनी पोलीस भरती आणण्यासाठी किती काय प्रयत्न केले मला सुद्धा माहिती आणि त्यांनाही माहिती आहे. आता कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये भरपूर मुलं कमेंट करत होते की सर तुम्ही आंदोलनासाठी काय केलं, बरोबर आहे, तुम्ही आंदोलनासाठी काय केलं हा कमेंट होता. भाऊ त्याच्यासाठी हे बघून घे, ज्यावेळेस ठाण्या मुंबईमध्ये आंदोलन होतं त्यावेळेस या ठिकाणी आंदोलनामध्ये मी स्वतः सहभागी होतो. फोटो बघून घे. मी कधीच माझं सांगत नाही की बाबा मी कोणत्याही आंदोलनाला कधी सपोर्ट केलं नाही किंवा काय नाही. तर हे बघू शकतात, ज्यावेळेस ठाण्याला मुंबईला आझाद मैदानावरती आंदोलन होतं त्यावेळेस मी आलो होतो आणि मी सुद्धा मुलांना सपोर्ट केला होता. याच्यानंतर सुद्धा कधी पण मुलांना काही गरज लागली, जेवढं शक्य होईल तेवढं मी मदत केलेलं आहे. आणि जर कोणाला वाटत असेल की बाबा राठोड सरांनी फक्त युट्यूब वरती बोलतात, कधीच कोणाला काही मदत केलत नाही, तर तुम्ही जे आंदोलन करणारे मुख्य सूत्रधार आहेत मुकुल, ज्यांनी अथक प्रयत्न केले, त्यांची टीमने प्रयत्न केले, पोलीस भरती घडवून आणलं, त्यांच्याशी मी सतत संपर्कात असतो, त्यांना तुम्ही माझ्याबद्दल विचारू शकता. ठीक आहे, काही काही शाणे मुलं खूप आहेत, जे असे कमेंट करतात, आता मागच्या लाईव्ह मध्येच कमेंट भरपूर पोरांनी केली होती की सर तुम्ही काय केलं आंदोलनासाठी, तर हे बघा हे केलं मी आंदोलनासाठी. आणि जर अजून काही प्रॉब्लेम अजून तुम्हाला वाटत असेल की सर तुम्ही एवढे आठ महिन्यामध्ये किती व्हिडिओ बनवलेत आंदोलनाविषयी, तर तुम्हाला तेही दाखवेल मी. माझ्या युट्यूब चॅनलला बघा, जवळपास प्रत्येक आठवड्यात तुम्हाला एक तरी व्हिडिओ असा भेटेल की ज्या व्हिडिओमध्ये मी वयवाढ या हा मुद्दा उचललेला आहे की वयवाढ मुलांना मिळाला पाहिजे. ठीक आहे, तर त्या मुलांसाठी खास आता दाखवलं बाबा, बघून घे, ओळखून घे, मीच आहे का दुसरा कोणी आहे. ज्यावेळेस आझाद मैदानावरती आंदोलन चालू होतं त्यावेळेस त्या ठिकाणी मी होतो. मी पण मुलांना तेवढंच सपोर्ट करतोय जेवढे तुमची अवकळा चालू आहे की बाबा नाही आम्हाला एक संधी मिळायला पाहिजे. यस, त्या मताशी मी सहमत आहे आणि मला सुद्धा वाटतंय की मुलांना एक संधी मिळायला पाहिजे. आता बघा मित्रांनो, हे झालं ज्यांच्यासाठी त्यांच्यासाठी सांगितलं जे मुलं सारखे कमेंट करत होते की सर तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं, त्यांच्यासाठी हा खास एवढं बनवायचं गरज पडली नाही. तर मी आतापर्यंत कधी बोलत नव्हतो की बाबा आम्ही सुद्धा करतोय मदत किंवा काय, पण कसं आहे आजकाल तुम्ही काय करताय हे लोकांना जाणून घेणं खूप गरजेचं असतं आहे ना, तेव्हाच त्यांना समजतं की बाबा नाही हे व्यक्ती तरी काहीतरी करतंय, नाहीतर बस उगाच त्यांच्या मुलांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होतात की फक्त बोलतात करत तर काय नाही. तर बघून घे बाबा, अजून याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे तू सांग मला. ओके, चला आता मुद्द्यावरती येऊया मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. बघा या चॅनलच्या माध्यमातून आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे. महत्वाचा याच्यासाठी आहे मित्रांनो, उद्या अठरा तारखेला मुलं आपल्या आंदोलनासंदर्भात, आता हे जे आंदोलन चालू आहे, खरंच जर सांगायचं ठरलं खरंच जर सांगायचं ठरलं तर याच मुलांमुळे डिसेंबर मध्ये भरती निघायला पाहिजे. डिसेंबर त्यांचा एक नारा होता, डिसेंबर दोन हजार तेवीस च्या एंडला पोलीस भरतीची जाहिरात आली पाहिजे, असा एक त्यांचा नारा होता. यांनी खूप प्रयत्न केले, ठिकठिकाणी जाऊन आले, निवेदन दिलेत आणि एकंदरीत या तारखेला पोलीस भरती निघावी यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि त्यांच्याच प्रयत्नांना यश मिळून या तारखेला डिसेंबरच्या एंडिंगला पोलीस भरती न निघता ती निघून गेली, जानेवारी फेब्रुवारी मध्ये निघाली. म्हणजेच त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे की भरती डिसेंबर मध्ये जर निघाली असती तर आज आंदोलन करायची वेळ या विद्यार्थ्यांमध्ये आली नसती.
ठीक आहे, वेळ आली नसती की बाबा ठीक आहे याने आंदोलन केली, भरती सुद्धा काढण्यासाठी प्रयत्न केले, पण जर हीच भरती पोलीस भरतीला जर डिसेंबरच्या अगोदर म्हणजे या डिसेंबर महिन्यामध्ये डिक्लेअर झाली असती किंवा आली असती तर आज त्यांना रस्त्यावर येण्याची गरजच पडली नसती. आज ते रस्त्यावरती आलेत, आज त्या तरुण पोरांना आंदोलन करायची वेळ आली ती केवळ आणि केवळ ह्या तारखेला भरती न निघाल्यामुळे, नाहीतर आंदोलन करायची गरज नसती पडली पाहिजे. आता महाराष्ट्रातील जेवढे पण विद्यार्थी आहेत ज्यांना आता माझ्या माहितीनुसार लाखामध्ये संख्या आहे की ज्यांचं वय संपलेलं आहे, ऍटलिस्ट पन्नास हजार तरी असतील. मग एवढ्या लोकांना जर पोलीस भरतीमध्ये एक संधी पाहिजे, कारण दोन हजार तेवीसच्या एंडिंगला पोलीस भरती निघणार होती हे सर्वांना माहित होतं, प्रयत्न चालू होते, प्रॅक्टिस चालू होती, सगळं काही चालू होतं, पण यावेळेस भरती नाही निघाली. मग असे पन्नास हजाराच्या पुढे लोक असतील. आता उद्या आंदोलन आहेत, एक शेवटचं प्रयत्न मुलं करतायत आणि आतापर्यंत खूप मोठा पाठपुरावा याच्या मागे चालू आहे. जेव्हापासून भरती प्रक्रियेची तारीख निघाली तेव्हापासून पाठपुरावा चालू आहे आणि एक शेवटचा पाठपुरावा म्हणजे उद्याचा दिवस आहे. हा एका दोघांचा प्रश्न नाहीये की बाबा पाच दहा मुलं शंभर मुलं अशा लोकांचा प्रश्न नाहीये. जवळपास लाखोच्या घरात असे तरुण व्यक्ती आहेत ज्यांचा प्रश्न आहे, ज्यांचं वय डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर संपलेलं आहे आणि त्यांना एक संधी या वर्षी पोलीस भरतीमध्ये निघा मिळायला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न चालू आहे, मुलांचं आंदोलन चालू आहे आणि हे मुलं पोलीस भरती करणारे मुलं आहेत. ठीक आहे, पोलीस भरती देणाऱ्या मुलं आहेत, हे कायद्याच्या चौकटीत राहूनच आंदोलन करतायत, कोण शांततेच्या मार्गाने. आणि मित्रांनो तुम्हाला पण आंदोलनाच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तोच मार्ग अवलंबायचा आहे, शांततेच्या मार्गाने. जे मुलं पुढाकार घेऊन एक शिष्टमंडळ तयार केलेलं आहे अशा शिष्टमंडळाला पुढे जाऊ द्यायचं आहे आणि सविस्तरपणे आपली जी काही मागणी आहे ती मागणी त्यांच्या समोर मांडायचं आहे. आता बघा, जे मुलं ह्याच्यासाठी प्रयत्न करत होते त्यांचा या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. संदीप भाऊ आहे, अमोल भाऊ आहे, राजेंद्र भाऊ आहे, यांच्याशी तुम्ही ज्या मुलांना पुण्याला जायचं आहे, आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, यांच्यासाठी यांना संपर्क करायचा आहे. हा राहिला प्रश्न सर तुम्ही, तर बघा आता मी सध्या काय मी काय करतो, कशामध्ये काम करतो, काय करतो, हे जे मेन जे आंदोलनाचे निर्माते आहेत त्यांना सर्व माहिती आहे, माझी डिटेल सर्व माहिती आहे. तरी सुद्धा मुलांसाठी मी एक प्रयत्न करणार आहे. उद्या मला जमलं तर शंभर टक्के मी पुण्याला येण्याचा प्रयत्न करणार आहे ऍज अ सपोर्ट म्हणून मुलांना, बस ऍज अ सपोर्ट म्हणून मुलांना उद्याचा दिवस मी पुण्याला येण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. असं नाही की प्रयत्न नाही करणार, मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, भाऊ फक्त क्लास घेतो आणि पैसे घेतो असं नाहीये. याच्या अगोदर त्याच्यामुळे सांगितलं, पहिले बघून घे. हे बघ, ज्यावेळेस आझाद मैदानाला तू होतास का ते मला सांग. ज्यावेळेस पहिला आंदोलन झाला आझाद मैदानामध्ये तू होतास का? मी होतो, बघून घे, हे बघून घे, फोटो पण लावले त्याच्यासाठीच. ठीक आहे. आणि तू होता का पहिले ते सांग मला अक्षय. एवढं शाणा असेल तर तू होतास का ते पहिले सांग. आणि तू कुठं कुठं काय काय केले पोरांसाठी तेही सांग, म्हणजे मला तरी कळू दे बाबा नाही तू पण खूप चांगल्या पद्धतीने काम केलंस पोरांसाठी. उगाच एखादा व्यक्ती, आता मला आता बरेच मुलं कमेंट करतात ना, आता मला सांगा याच्यामध्ये माझा काय फायदा आहे सांगा बरं. तुमच्या आंदोलनाला सपोर्ट करणं किंवा मुलांसाठी ठीक आहे माहिती प्रोव्हाइड करणं, वारंवार युट्यूबच्या माध्यमातून वयवाढी संदर्भातचा मुद्दा उचलून ठेवणं, या संदर्भात माझा काय स्वार्थपणा आहे? काहीच नाही मित्रांनो. जस्ट जेव्हा जेव्हा गरज पडली मी सरळ विचारत असतो, तुम्हाला काही गरज पडत असेल तर मी शंभर टक्के तुमच्यासाठी आहे, निस्वार्थपणाने आहे मी. आणि कधीच स्वतः असं जे मुलं खरोखर आंदोलन करतात, एवढं नियोजन करतायत, सगळ्या गोष्टी करतायत, त्यांच्यासाठी मी असं बोलत नाही की बाबा त्यांच्या श्रेय मला द्या म्हणून. अजूनपर्यंत मी कधीच श्रेय घेतलं नाही. जो व्यक्ती खरोखर या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय, रात्रंदिवस प्रॅक्टिस प्रयत्न करतोय, त्या व्यक्तींना नेहमी माझा सपोर्ट असतो आणि मी बाहेरून सपोर्ट देत असतो. प्रॅक्टिकली जरी समोर नसेल तरी पण बाहेरून सपोर्ट असतोच माझा. हे विषय सोडून दे, पुण्यात येणं माझ्या, मी ठाण्याला राहतो, मला दोन तासाचा रस्ता आहे पुण्यात. आकाश चव्हाण दोन तासाचा रस्ता आहे. आणि जर मी उद्याच जर सांग सांगितलं मी जर शक्यतोवर मी येण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि याच्यासाठी मी काय तुमच्याशी बोला बोलावंच गरज नाही. मला ज्या विद्यार्थ्यांशी ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांच्याशी मी संपर्कात आहे, आजपर्यंत आहे. असं नाहीये की मी संपर्कात नाहीये. ठीक आहे. हा, मी मुद्दा उचलून कायम ठेवतो, बाबा मुलांना वय वाढ मिळाला पाहिजे. ठीक आहे, पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेतायत, सर्व नियोजन करून टाकलेत, पण ग्राउंड मध्ये मुलांचं राहण्याची व्यवस्थाचं काय, जेवणाचं व्यवस्थाचं काय, पाण्या पावसामध्ये मुलं थांबणार कसे, या गोष्टींचा वारंवार मी पाठपुरावा केलेला आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर अजून विद्यार्थ्यांसाठी आपले फ्री लेक्चर पण असतात. असं नाही की मी फक्त व्हिडिओ बनवतो, तर आपले लेक्चर पण असतात भाऊ. आपण दुसऱ्यांसारखं नाहीये, दुसऱ्यांचं तर विषय सोडून द्या, पण माझे फ्री लेक्चर पण भरपूर असतात युट्यूबला, अजून बघून दे, पूर्ण सिलेबस भेटून जाईल तुला. ठीक आहे, असं काही नाहीये. हे कसं आहे माहितीये का, हा, हे शाणे पोरं असे आहेत ना, त्यांच्यामुळे जे बाकीचे मुलं खरोखर आंदोलनामध्ये काम करतायत, खरोखर मनापासून प्रयत्न करतायत, त्यांच्या सुद्धा मनाचं खच्चीकरण करतात. काही काही शाणे पोरं लय आहेत, असं नाहीये की नाही आहेत, काही काही एवढे दीड शाणे पोरं आहेत त्यांच्यामुळे मुलांचं नुकसान करतायत. आता बघा, काही असे लोक आहेत ज्यांना वाटतं की आंदोलन व्हायला नाही पाहिजे, किंवा असे भरपूर लोक आहेत त्यांना वाटतं की यांना एक संधी मिळाली नाही पाहिजे. का? यांचं कॉम्पिटिशन वाढतंय ना, मग यांना संधी मिळाली तर यांचं कॉम्पिटिशन वाढतंय. अरे असं नसतं रे. ज्या विद्या बघा, लोकशाही चालते, प्रत्येकाला संधी असते. तुमचा जर प्रॅक्टिस चांगला असेल, तुमचा जर अभ्यास चांगला असेल, तुमच्या समोर किती बी कॉम्पिटिशन असू द्या, तुम्ही जिंकणारच आहात, तुम्ही जिंकणारच आहात. पण तुमचं जर कशातच काही नसेल तर तुम्ही काहीच नाही, काहीच नाही होणार तुमचं. ठीक आहे. हे बघा, मी तुम्ही माझा विचार नका करू. कसं आहे, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी सपोर्ट नेहमीच करत आलेलो आहे याच्या अगोदर सुद्धा, आणि आता यापुढे सुद्धा करत राहील. तुम्ही चांगले कमेंट केला, तुम्ही चांगले बोललात, तुम्ही वाईट बोललात तरी मी माझं काम करत राहणार आहे. कारण मी एक माझ्या जीवनामध्ये एक शैली ठेवतो, जर शंभर लोक असतील, या शंभर पैकी जर आपल्याला ऐंशी लोक चांगले बोलत असतील आणि वीस लोक जर वाईट बोलत असतील तर या वीस लोकांचा विचार नाही करायचा, आणि मी करत पण नाही. आणि सत्य परिस्थिती आहे, प्रत्येकाने लाईफमध्ये असंच ठेवलं पाहिजे. जर तुम्हाला चांगले म्हणणाऱ्यांची संख्या जर जास्त असेल ना, तर वाईट म्हणणाऱ्यांचा तुम्ही विचार पण नाही करायला पाहिजे. मी तेच तुम्हाला सांगतोय, ज्यावेळेस मुंबईला आंदोलन होतं आझाद मैदानावरती, त्यावेळेस मी आलो होतो. हे मुकुल मुकुल भाऊला पण माहिती आहे, आणि इतर सहकारी जे आहेत, इथं आपले हार्दे सर पण आहेत, हार्दे सरांना पण माहिती आहे. ठीक आहे, हार्दे सर पण या आंदोलनामध्ये त्यांचा पण खूप मोठा वाटा आहे. जरी काही असेल त्याने वेळोवेळी व्हिडिओ बनवून वेळोवेळी पोरांना मार्गदर्शन केलेलं आहे. मी स्वतःहून कधीच बोलत नाही की माझा खूप मोठा वाटा आहे, पण नाही, थोडं तरी आहे. कारण स्टार्टिंग पासून जेव्हा जेव्हा प्रश्न पोलीस भरतीचा आला, जेव्हा जेव्हा प्रश्न वयवाढीचा आला, तेव्हा तेव्हा ते मुद्दे मी उचलले आहेत आणि ते याच्यानंतर पण उचलणार. जेव्हा जेव्हा मुलांचा कुठेतरी फायदा होत असेल तेव्हा तेव्हा त्यांच्या सपोर्टला कायम मी असणार आहे. ठीक आहे. आता राहिला प्रश्न आंदोलनाविषयी जरा चर्चा करूया आपण. बघा, उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे मित्रांनो, उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे. ज्या ज्या ठिकाणी जेवढे जेवढे मुलांना शक्य आहे ते सर्व मुलं उद्या आंदोलनामध्ये सहभागी घ्या शांततेच्या मार्गाने. आणि जे काही शिष्टमंडळ तुम्ही नेमून दिलेलं आहे, जे काही ते बोलतील त्या पद्धतीने तुम्ही वागा.
इतर कोणत्याही गोष्टीची नुकसान होणार नाही किंवा कायद्याचं चौकटीत राहूनच तुम्हाला सर्व काही करायचं आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे. हा, याच्यामध्ये आता ग्रुपमध्ये मी पण आहे, मला पण माहित पडतं की काय चाललंय काय नाही. आता उद्याचा महत्वाचा एकच विषय आहे, जे मुलं नियोजन करणार आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलं की उद्याचा नेमका विषय काय आहे. तर उद्याचा एक महत्वाचा विषय आहे तो म्हणजे फक्त एक संधी पोलीस भरतीला मिळावी. याच्या व्यतिरिक्त दुसरं मुलांचं काहीच मागणी नाहीये. एक संधी फक्त मिळायला पाहिजे एवढंच मागणी आहे. आणि एकाच विषयावरती सर्वजण ठाम राहा की एक संधी मिळायला पाहिजे. आता बघा, जर समजा ही मागणी तुमची मान्य झाली, एक संधी मिळायला पाहिजे, ही जर मागणी मान्य झाली तर परीक्षा ऑटोमॅटिक पुढे ढकलली जाईल, याचा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. जर एक संधी मिळायला पाहिजे याची जर मागणी कंप्लीट झाली तर परीक्षा ऑटोमॅटिक पुढे ढकललं जाईल, त्याचा तुम्ही टेन्शन घेऊ नका मित्रांनो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की बाबा परीक्षा जी काही पावसाळ्यात घ्यायला नाही पाहिजे, पुढे ढकलली गेली पाहिजे, जर ही एक मागणी मान्य झाली तर ऑटोमॅटिक परीक्षा पुढे ढकलली जाणार आहे. म्हणजे असं पण तुम्हाला इनडायरेक्ट फायदाच आहे. त्यामुळे सर्व पोरांनी उद्या या पुण्याला या, सर्वांनी सहभाग घ्या त्या आंदोलनामध्ये, सपोर्ट करा. जी टीम तुमच्यासाठी काम करते त्या टीमला सपोर्ट करा, जेणेकरून तुमचं जे एक आंदोलन आहे, मला वाटतं आता शेवटच्या टप्प्यामध्ये झालेलं आहे आंदोलन. ओके, एक लाखांपेक्षा जास्त मुलांचा आयुष्याचा प्रश्न आहे, अगदी बरोबर आहे. एक संधी घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही. आणि मित्रांनो, उद्याचाच दिवस आहे, एक संधी घ्यायलाच पाहिजे. गृहमंत्र्यांनी शब्द दिला होता की एक संधी मिळणार, त्याच्या अगोदर एवढ्या दोन चार दिवसामध्ये जवळपास सर्व गृहमंत्री पासून तर मंत्र्यांपासून तर आमदारांपर्यंत सर्वांना भेटून झालेलं आहे, निवेदन देऊन झालेलं आहे. इव्हन जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, त्यांनी सुद्धा उपमुख्यमंत्र्यांना कॉल केलेला आहे, मंत्र्यांना कॉल केलेला आहे. म्हणजे एवढं सगळं जोर फक्त लावलेला आहे मुलाने की एक संधी त्यांना मिळायला पाहिजे याच्यासाठी. तर मित्रांनो, उद्याचा दिवस खूप चांगला आहे, पॉझिटिव्ह विचार करा आणि एक संधी मिळायलाच पाहिजे विद्यार्थ्यांना, त्याच्यासाठी त्या मतावरती ठाम राहा. मग शेवटी आता बघू आपण काय होतंय ते, ठीक आहे.
हे बघा, पोलीस भरती देणारे पोरं हुशार आहेत. जे वर्षानुवर्षापासून प्रॅक्टिस करतायत ना त्यांना आता भरती झाली काय आणि नंतर भरती झाली काय, जे होणारे पोर आहेत ते होणारच आहे. तुम्ही जर भरती निघाल्यानंतर प्रॅक्टिसला सुरुवात करत असाल तर तुमचं इतकं मूर्ख माणूस कोणीच नाहीये आणि तुम्ही आयुष्यामध्ये कुठंच काय होऊ शकत नाही. जे भरती निघाली मग आम्ही पळायला जातोय तर आयुष्यात होणार नाही. कोणत्याही गोष्टीची तयारी करण्याच्या अगोदर जेव्हा शांततेचा काळ असतो ना त्यावेळेस तयारी करायची असते, त्यावेळेस सगळं काही करायचं असतं. ऐन टायमाला उठणार आणि जाणार तर शक्यच नाही होत. त्यामुळे हा विचार तुम्ही सोडून द्या, हा विचार सोडून द्या. भरती आता निघाली आहे, आता एवढंच बघायचं आपल्याला उद्याच्या दिवस की एक संधी आपल्याला कसं मिळेल, आणि जर एक संधी मिळाली तर ऑटोमॅटिक परीक्षा पुढे ढकलली जाणार, ऑटोमॅटिक तुमचं ग्राउंड पुढे ढकललं जाणार, नियोजन पुढे ढकललं जाणार, बाकी सर्वांना याचा फायदाच होणार आहे. आणि ज्यांची तयारी नसेल ना त्यांना सहा महिन्यानंतर दोन वर्ष जरी दिले तर ते आयुष्यात काही करू शकत नाही. ज्याची तयारी आहे तो आता सुद्धा पोलीस भरतीमध्ये उतरून पोलीस भरती चांगला काढू शकतो. ठीक आहे. हा, आता बाकी इथं कसं झालं मित्रांनो, आता हे जे आंदोलन करणारे विद्यार्थी आहेत हे एक संधी मिळायला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी आहेत. आणि एक गट असा तयार झालेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की पावसाळ्यामध्ये भरती व्हायला नाही पाहिजे. ठीक आहे, पावसाळ्यामध्ये भरती व्हायला नाही पाहिजे, हा एक मुद्दा पण महत्वाचा आहे की बाबा मुलांचं राहण्यापासून तर सगळ्या सोयी नाही होत, मग पावसाळ्यात भरती नाही निघायला पाहिजे. पण उद्याचा जो मुद्दा आहे ना मित्रांनो, उद्याचा एकच मुद्दा महत्वाचा आहे की एक संधी मिळालीच पाहिजे. आणि जर ह्या उद्याचा मुद्द्याचं काय होतो ते बघा, आणि त्याच्यानंतर पावसाळ्यात भरती करायचं का नाही करायचं या संदर्भात पुढचं नियोजन करा. तुम्ही नियोजन करा, असं नाहीये तुमच्यापैकी आता सगळेजण अठरा वर्ष अठरा वर्ष सगळ्यांना कंप्लीट आहेत, सगळे जवळ आता हे जे मुलं आहेत ते तीसच्या प्लस आहेत सगळेजण. चांगलं आणि वाईट हे तुम्हाला चांगलं समजतं, मग निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. ठीक आहे, मग निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्ही काय करायला पाहिजे नाही करायला पाहिजे. माझा आजच्या व्हिडिओच्या उद्देश माध्यमातून सांगायचा एकच उद्देश होता की गोर गरीब लेकरांचं खरोखरच नुकसान झालेलं आहे जे वर्ष, कारण पोलीस भरती एक अशी गोष्ट आहे, एक नशा आहे. जसं म्हणतो ना आपण एखादा चर्चीला नशा लागते त्या पद्धतीने हा नशा पोलीस भरतीचा आहे. एकदा फेल झाला पुन्हा उठतात, पुन्हा लढतात, परत फेल झाला पुन्हा उठतात, पुन्हा लढतात, पण शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही मानत या पोलीस भरती करणारे मुलं, शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही मानत. आणि पोलीस भरती ना, पोलीस भरती करणारा विद्यार्थी तरी कोण असतो मित्रांनो, एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीच असतो.
एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती असतो, तो पैशावालांचा किंवा एकदम मोठा घराणा आहे त्याच्यातला घरातून नसतो, गरीब कुटुंबातला व्यक्ती असतो. ठीक आहे, म्हणून पोलीस भरतीचा शेवटचा जोपर्यंत वय संपत नाही ना तोपर्यंत लढत असतो. आणि असे हजारो एक्झाम्पल आहेत ज्यांना पाच पाच वेळा यश नाही मिळालं पण शेवटच्या क्षणाला त्यांना यश मिळालेलं आहे आणि खाकी वर्दी त्यांनी घातलेली आहे. तुमच्यापैकी पण बरेच जण असू शकतात ज्यांची शेवटची संधी आहे. आणि मित्रांनो, ही शेवटची संधी एवढं मुलं का लढतायत, कारण याच्या अगोदर अठरा हजार पदांची भरती झाली आणि सतरा हजार पदांची परत एकदा निघाली आणि यांच्यामध्ये वेगळं काही मागत नाही येते. तर बघा, जी आर सरकारचाच होता की ज्यांचं जी डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आतमध्ये जे पण गव्हर्नमेंट जॉब निघतील, जे पण सरकारी नोकरी मिळतील, त्या सर्व नोकरींमध्ये एक संधी मुलांना पोलीस भरतीमध्ये भेटेल किंवा दोन वर्ष वय वाढून भेटेल, हे सरकारचा जी आर निघाला होता. मागच्याच मार्च एप्रिल मध्ये जी आर निघाला होता, मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये. या जी आर नुसारच मागणी आहे, कारण ही जी पोलीस भरती आहे ही पोलीस भरती दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ची भरती आहे. मग दोन हजार बावीस तेवीस ची जर ती पोलीस भरती असू शकते, मग यांना एक संधी का नको मिळायला पाहिजे, हाच मुद्दा महत्वाचा आहे. आणि त्याच मुद्द्यावरती उद्याचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. ठीक आहे, बाकी आता बघू काय होतं ते. आता एकाने तर ब्रेकिंग न्यूज, पोलीस भरती पुढे गेली, अरे बाप बघावं लागेल मला पण. हो, टीव्ही नाईन लावा बरं शशी सर, टीव्ही नाईन लावा बरं, चालू आहे का बघूया. ब्रेकिंग न्यूज चालू आहे, पोलीस भरती पुढे ढकलली गेली, बघूया काय होतंय ते. मग खरोखर ढकलली गेली का काय ते. अजून कोणाला काय बोलायचंय? चला मग तयार आहेत ना सर्वजण उद्याच्या दिवसासाठी? खाली आले बघा खाली. आता पावसाळ्याचा दिवस आहे, पाऊस तर पडणारच आहे, बघू आता काय होतं ते. भरती पुढे गेली पाहिजे रे, मान्य आहे, पण या पोरांचा पण प्रश्न सुटले पाहिजे जे बिचारे आठ गेल्या आठ महिन्यापासून प्रयत्न करतायत, त्यांचाही त्यांना एक संधी मिळायला पाहिजे ना, त्यांना पण एक संधी मिळायला पाहिजे. हे बघा, आता उद्याचा दिवस महत्वाचा आहे, पण ज्यांना एकोणीस तारखेचा हॉल तिकीट आलेला आहे त्याने निघा.
शेगाववरून निघाला, व्हेरी गुड. अरे वा, एकोणीस तारखेला ग्राउंड असून सुद्धा निघालेला आहे. ठीक आहे. तेच तर वयवाढ एक एक संधी मिळायला पाहिजे. आता वयवाढचा मुद्दा सोडून द्या, वयवाढ वयवाढ मग ते कोरोना मग हे ते येणार. फक्त एकच मुद्दा लक्षात ठेवा, एक संधी आपल्याला मिळायला पाहिजे बस. पोलीस भरतीला एक संधी मिळायला पाहिजे, याच्यानंतर नाही मिळाले तरी चालेल. यस, एक संधी. अच्छा नाही अजून टीव्ही नाईनचं माझ्या समोर चालू आहे बाबा, काहीच नाही आला अजून. नवनीत राणा दिसतोय, बस त्यांचाच चालू आहे प्रोग्राम. कुठं रे, कुठं ढकलली गेली भरती नाही अजून, अचानक पण ढकलणार नाही. ठीक आहे, मी शंभर टक्के उद्या येण्याचा प्रयत्न करणार, शंभर टक्के. मी काय बोललो तुम्हाला, मी शंभर टक्के उद्या आंदोलनामध्ये सहभाग होण्याचा प्रयत्न करणार. हा, आता एक महत्वाची सूचना, ज्यांचं एका दिवसात म्हणजे समजा वीस तारखेला जर पुण्याला ग्राउंड आहे आणि एकवीस तारखेला जर नागपूरला ग्राउंड आहे, अशा विद्यार्थ्यांनी ऑफिशियल वेबसाईटला जाऊन मेल करायचा आहे. तुम्हाला नंतर बोलवलं जाईल, नंतर संधी दिली जाणार आहे. कंटिन्यू जर तुमचं ग्राउंड आला असेल तर नंतर संधी दिली जाणार आहे. त्याबद्दल माहिती आजच अपलोड झालेली आहे ऑफिशियल वेबसाईटला. मी काय बोललो तुम्हाला, मी शंभर टक्के येण्याचा प्रयत्न करेल. काय गरज नाही रे आत्मदहन, दुसऱ्यांसाठी आपला जीव नाही घालवायचा कधी, लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांना एक वय एक संधी मिळायला पाहिजे याच्यासाठी जे मुलं प्रयत्न करतायत त्यांना सपोर्ट करा, त्यांना पुढे होऊ द्या. एक सिस्टम मंडळ आहे, सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी होणार आहेत. जर होत असेल तर होऊ द्या, ठीक आहे. मी काय बोलतोय, माझा प्रॉब्लेम सर्वांनाच माहिती आहे, जे मुकुल यांना चांगला माहिती आहे काय आहे ते. जर उद्या काही प्रॉब्लेम आला नाही तर मी शंभर टक्के येण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, चला मग या ठिकाणी आता आपण थांबूया. बघूया, उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे. उद्याचा दिवस मी शंभर टक्के प्रयत्न करेल यायला. ओके, चला.
ठीक आहे, बाकी आठ वाजता लाईव्ह येऊ आणि पोलीस भरतीवरती आपण चर्चा करू की तुम्हाला काय घेऊन जावं लागेल, काय नाही, डॉक्युमेंट काय लागणार, भरतीला जाताना काळजी कशी घ्यायची, काय घ्यायची, याच्याबद्दल आपण नऊ वाजता शंभर टक्के चर्चा करूया. ओके, चला, जय हिंद, भेटूया लवकरच.